मस्त आईना इथं तेल टाकलेलं आहे. आणि आता इकडे मीठ आहे का हे?
मिरची, मोहरी.
मोहरी, मोहरी. आता मोहरी कढईत गेलेली आहे मस्त. आणि त्याच्यानंतर बघूयात आपण काय होत. इकडे शेंगदाण्याचं वाटण आलेलं आहे मिक्सर मधून. हे बघा, आयत्या बिळात कसं म्हणजे आयतं खायचं. आता मस्त इकडं चाललेलं आहे मस्त. आता पाणी टाकते आहे आई, हलवती मस्त. आता ठेचा आता टाक बघू आई. तेल तापाची वाट बघते. Okay okay. Oh my God, कसलं झणझणीत दिसतंय. <laughs> This is my mom आणि this is beauty.
पाणी घे एवढा बाटला त्या भांड्यात घे.
आता अजून पाणी टाकणार आहे याच्यात. पाणी गेलेलं आहे. कढई भरली जवळपास पाण्याने. आता हे पाणी उकळी फुटायची वाट बघायची. इकडे कूट आहे.
आणि
कूट कधी टाकायचा?
लगेच.
ओके, लगेच टाकू का मग?
हा.
चला, कूट टाकतो.
थांब थांब, किती टाकायचं थांबते. लई नाही, शेंगदाण्याचं खूप गोड लागलं.
मस्त शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. असा पांगून टाकायचा बरं का.
टाकले आलं ना, आलं उकळी आली.
कसं भारी वाटतंय.
मुगाची डाळ पण टाक.
मित्रांनो, कसा वाटतोय जाळ? चुलीवरच जेवण यालाच म्हणतात. तुम्ही बघू शकता, एकदम टेस्टी.
मोकी आहे.
आणि इथं कोण कोण वाट बघतं बघा खायची. आणि मीही मी.
मिक्सरचं भांड सगळं
आता मस्तपैकी कुटके टाकलेले आहे चुलीवर. आ
सुटले का? ना ना.
हा, मस्तपैकी आता याच मिक्सर करून घ्यायचं आणि आता वाट बघायची फक्त शिजायची आणि त्याच्यानंतर आपल्या जिभेवर असं खमखमीत खमखमीत खायचं. आता आपण 10 मिनिटं वाट बघूया तिची शिजायची आणि त्याच्यानंतर तुम्हाला आमचं रिॲक्शन दाखवतो. तोंडाला पाणी आलं बरं का.
हा.
मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही किती भारी दिसताय.
दवाखान्यात जाऊन काय करायचं?
होत आहे तयार.
इथं आहे ना.
अजून किती वेळ लागेल?
झालं 2 मिनिटं.
झालं 2 मिनिटात अगदी तुम्हाला कळून जाईल आमचे कुटके आदनातले कसे लागताय. कुटके का बरं नाही आवडत तुम्हाला? का बरं नाही आवडत कुटके?
पैठणला जायचं.
चुरलेली आवडते, चुरलेली.
चुरलेले. हे पण चुरलेलेच आहे ना.
नाही.
कसे का काय म्हण?
काय?
चुरलेले आवडत नाही त्यांना कुटके.
त्यांना पोह्यावानी आवडते.
ओके.
छान आवडते आम्हाला पोह्यावानी.
छान.
झाले.
झालेलं आहे कुटके. आता रिॲक्शन. तर एकदम एक नंबर झालेला आहे. मला तर फार आवडलं, तुम्हालाही आवडेल जर तुम्ही हे घरी ट्राय केलं तर. कमी सामान लागतं, कमी हे लागतं, मस्त लागतं एकदम छान. आणि चुलीवर बनवा, चुलीवर बनवलं तर एक नंबर लागेल. मस्त झालेला आहे, तुम्ही घरी ट्राय करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, लाईक करा.
पोळ्या.
जर नाही आवडला तर स्किप करा.